Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यामध्ये स्थानिक निवडणुकांचे वारे वाहू लागले असून अनेक ठिकाणी महायुतीतील मित्रपक्ष तर महाविकास आघाडीमधील घटक पक्षांमध्येच गटतट पडलेले आहेत. स्थानिक पातळ्यांवर आघाडी बिघाडीचं राजकारण सुरू आहे. निवडणुकीचा आखाडा तापला असतानाच साताऱ्यात मात्र वेगळ्याच दिशेने वारे वाहू लागले. साताऱ्यातील दोन्ही राजेंचे मनोमिलन झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. तसे संकेत स्वतः शिवेंद्रराजे भोसले यांनी दिले आहे.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सातारा नगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आला आणि आपण बघताय की आज भाजपकडनं या निवडणुकीत उमेदवारी मिळावी म्हणून फार म्हणजे कार्यकर्त्यांमध्ये आणि इच्छुक सगळ्यांच्यामध्ये उत्साह आहे. प्रत्येकाचं शेवटी प्रत्येकजण तोलामोलाचं आहे, प्रत्येकाचं काम आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कमी जास्त असं नाही. आणि आज एक काही की जे काही भाजपची पक्षाची प्रतिमा, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांची प्रतिमा आज राज्यात आहे, सातारा जिल्ह्यात आहे किंवा या जिल्ह्यातसुद्धा भाजप आज एक नंबरचा पक्ष झाला आहे. आणि जे काम केलं आहे किंवा आता वर्षभरामध्ये पण जे काही काम आम्ही करत आलो आहे त्या सगळ्याचा हा खरं म्हणजे एवढं जे भाजपकडं मागणी आहे हे त्याचा एक हे आहे. आणि नक्की आज एकदा इंटरव्ह्यू झाले की पुढची प्रक्रिया उमेदवारी निश्चित करण्याचं, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निश्चित करण्याची प्रक्रिया ही पुढच्या ह्याच्यात होईल. आज संध्याकाळी आता मला जिल्ह्याचे जे सगळे आहेत, सगळ्या नगरपालिका नगरपंचायती यांचे इच्छुकांचे म्हणा, जे काही समजा काही ठिकाणी नावं जर शॉर्टलिस्ट केली असती तर ती शॉर्टलिस्ट केलेली नावं घेऊन मुंबईला जायचं आहे. कारण उद्या मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या याच्याबद्दल प्रत्येक जिल्ह्याची बैठक ही उद्या मुंबईला लावलेली आहे. त्यामुळं आपलं पण सातारचं काल मेढ्याचं झालं, सातारा झालं, काल वाई झालं, बहुतांशी सगळ्यांनी जे इंटरव्ह्यू जे आहेत ते सगळे जिल्ह्यातले घेतले. त्यामुळे ही सगळी माहिती जिल्ह्यातली गोळा करून संध्याकाळी जाऊन मुख्यमंत्र्यांपर्यंत ही माहिती सगळी मी नक्की देईन, प्रदेश अध्यक्षांकडे देईन आणि मग त्याच्यानंतर पुढचे निर्णय उमेदवारी बद्दलचे जे असतील ते केले जातील, अध्यक्षपदाची पण आणि म्हणजे नगरसेवक पदाची.
मनोमिलनाचं काय होणार आहे आता?
भाजपचं आम्ही बघा भाजपमध्ये आहे, मी भाजपमध्ये आहे, उदयनराजे भाजपमध्ये आहेत, ते खासदार आहे, मी आमदार आहे. त्यामुळं मी जे सांगितलं की बाबा भाजप म्हणून आम्ही आता सगळेजण लढणार आहे, पक्ष म्हणून लढणार आहे, ह्याच्यामध्ये काही वेगळी भूमिका आमची नाही आहे. आणि शेवटी आज एक तर आहे की बा आपल्याला एवढी ताकद पक्षानं दिली आहे, आज आपलं पक्ष नेतृत्व जे आहे देवेंद्रजींनी यांनी एवढा विश्वास आपल्यावर टाकला आहे, तर आपण पण त्या पद्धतीनं पक्षाला मोठं करण्यासाठी, ताकद देण्यासाठी किंवा जी अपेक्षा जिल्हा म्हणून आपल्याकडनं भाजपची किंवा वरच्या पक्ष नेतृत्वांची आहे ती अपेक्षा आपण पण कार्यकर्ते म्हणून पूर्ण केली पाहिजे.
उमेदवाराचा चेहरा कोणाचा असणार? सातारा विकास आघाडीचा असणार का नगर विकास आघाडीचा असणार?
असं काही नाही, जे योग्य आणि चांगला आणि ज्याची प्रतिमा चांगली असेल, ज्याच्या प्रशासनावर पकड असू शकल किंवा प्रशासन जो नीटनेटकं चालवू शकल आणि मेन म्हणजे संपूर्ण शहरामध्ये त्या अध्यक्षपदाचा जो उमेदवार आहे त्याचं शेवटी शहर म्हणून सगळ्यांकडं थोडी माहिती, ओळख त्या व्यक्तीची असली पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे मला जर क्रायटेरिया तुम्ही म्हटलं तर शहरामध्ये पण तो व्यक्ती, कारण तो उद्या शहराचा नगराध्यक्ष होणार आहे, त्यामुळं जो कोणी उमेदवार असेल तो शहरात पण लोकांना माहीत असला पाहिजे, प्रतिमा त्याची लोकांमध्ये चांगली असावी, काम चांगलं त्यानं केलं पाहिजे, प्रशासनावर पकड त्याची चांगली असली पाहिजे पुढच्या काळामध्ये हे चालवण्यासाठी वगैरे. मग जुने काही इच्छुक आहेत दोन्हीकडं, म्हणजे माझ्या बरोबर असणारे काही जुने नगरविकास आघाडीतले इच्छुक आहेत, काही भाजपचे पण मूळचे जे आहेत त्यातले पण काही पदाधिकारी इच्छुक आहेत, काही उदयनराजेंच्याकडे, असे सगळे इच्छुक आहेत. आता ह्याच्यातनं सगळं मिळून पक्षश्रेष्ठी पण याच्यावर काय भूमिका घेतात किंवा याबद्दल त्यांनी पण जे काही त्यांचे सर्वे पक्षानं केलेले आहेत, मुख्यमंत्र्यांनी केलेले, ह्याच्यातनं उमेदवार जो असेल तो सगळ्याच, म्हणजे नुसता अध्यक्षच नाही तर सगळ्या याच्या उमेदवारीबद्दल चर्चा होऊन नावं ठरतील सगळ्या.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.